आजची रेसिपी आहे उपवासाचे सांडगे. अगदी कुरकुरीत झालेले आहे, बघू शकता तुम्ही. नमस्कार, मी दीपाली, Dipali's kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इथे मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन तीन पाण्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर साबुदाणा भिजेल इथपर्यंतच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. साबुदाणा आपल्याला इथे साबुदाण्याच्या थोडं वर आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं आहे, जास्त नाही, पूर्ण साबुदाणा आपल्याला डीप झाला पाहिजे इथपर्यंतच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सात ते आठ तासाला भिजत ठेवायचं आहे. बघू शकता सात ते आठ तास झाले आहे. किंवा तुम्ही हा साबुदाणा रात्रीसुद्धा भिजवत ठेवू शकता. रात्री भिजवायचा आणि सकाळी याचे सांडगे बनवायचे आहे. त्यानंतर साबुदाणा भिजला आहे, छान आपला साबुदाणा भिजलेला आहे, बघू शकता. त्यानंतर एक मोठा आकाराचा मी इथे किसलेला उकळून किसलेला बटाटा घेतलेला आहे. एक चमच चिली फ्लेक्स टाकला आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे जर तुम्ही लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची मिक्सरला ओबडधोबड वाटून यामध्ये तुम्ही चवीनुसार हिरवी मिरची वापरू शकता. त्यानंतर सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे आणि छान कुस्करून घ्यायचा, हलक्या हाताने याला कुस्करून घ्यायचं आहे. आणि हो, इथे एक गोष्ट नक्कीच सांगेल, उकडला बटाटा हा मोठ्या साईजचा घ्यायचा आहे आणि छान बारीक किसणीने आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. त्यामुळे अगदी साबुदाणा आणि आलू छान मिक्स होते, म्हणून इथे ही टिप सांगत आहे की उकळून आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. छान हे मी एक जीव करत आहे, हे एक जीव झालेला आहे. त्यानंतर इथे मी एक मीडियम साईजचा बटाटा, कच्चा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. तर सर्व पाणी त्यामधलं काढून घ्यायचं आहे. बटाट्याच्या किसमधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि साबुदाण्यामध्ये हे किस किसला किस टाकून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. मी सर्व छान अगदी हलक्या हाताने हे एकजीव करत आहे, बघू शकता तुम्ही. हलक्या हाताने सर्व किस आपल्याला साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला याचे सांडगे टाकून घ्यायचे आहे. त्यासाठी तुम्ही हे सांडगे ताटामध्ये टाकू शकता किंवा एक पॉलिथिनची शीट घ्यायची, त्यावर हे सांडगे टाकून घ्यायचे आहे. आणि पॉलिथिनला आपल्याला तेल वगैरे काहीच लावायची गरज नाही. एक शीट घेतली आहे पॉलिथिनची मी, त्यावर आपल्याला हे सांडगे टाकून घ्यायचे आहे. एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि छोट्या छोट्या साईजचे आपल्याला इथे सांडगे पाळून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने मी सर्व सांडगे शीटवर पाळून घेतले आहे आणि काही मी हे शीटवर टाकले आहे आणि काही ताटामध्ये टाकून घेतलेले आहे. दोन तीन दिवस हे छान उन्हामध्ये कडकडीत वाळू घालायचे आहे. त्यानंतर लगेच आपले सांडगे तयार झालेले आहे. तुम्ही हे सांडगे मोठ्या प्रमाणात करून वर्षभर नक्कीच साठवू शकता आणि उपवास वगैरे असला की लगेच तळून तुम्ही हे झटपट खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. बघू शकता इथे दोन तीन दिवस छान कडकडीत उन्हात मी हे सांडगे वाळून घेतलेले आहे, छान सुकलेले आहे. आता लगेचच आपण हे तळायला घेणार आहोत. इथे छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचा आहे आणि गॅसचा फ्लेम हा हाय ठेवायचा आहे. लगेचच सांडगे त्यामध्ये सोडून घ्यायचे आहे. बघू शकता किती छान असे कुरकुरीत पॉपकॉर्नसारखे आपले सांडगे तयार आहे. मी सर्व सांडगे छान असे तळून घेत आहे. बघू शकता किती टम्म फुगले आहे, कुरकुरीत अगदी पॉपकॉर्नसारखे आपले सांडगे तयार झालेले आहे. बघू शकता सर्वच मी हे तळून घेत आहे. तुम्ही एकदा करा आणि वर्षभर हे सांडगे तुम्ही उपवासाला लगेचच तळून खाऊ शकता. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.